New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पंचवीस वर्षीय युवतीशी जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले आणि त्याचा व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ नातेवाईकांना शेअर करण्याबाबत धमकावलं आणि विवाहाबाहेर ठरवल्यास घरच्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी इचलकरंजी गावभाग पोलिसांनी पोलीस रेकॉर्डवरील एकोणीस वर्षीय एकाला अटक केली आहे. सूरज शेख असं त्याचं नाव आहे. त्याला न्यायालयानं चार दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. पीडित युवती मूळची राजापूर तालुक्यातील देवी हासोळ इथं राहणारी असून ती सध्या पालघर तालुक्यातील वसई इथं खाजगी नोकरी करते. जून दोन हजार चोवीसमध्ये इंस्टाग्रामवर तिची इचलकरंजीतील सूरज शेख याच्याशी ओळख झाली आणि त्यातून दोघांच्यात मैत्री झाली. जुलै दोन हजार चोवीसमध्ये पीडित युवती सूरजला भेटण्यासाठी इचलकरंजीला आली होती. त्यावेळी सूरजनं तिला सावत्र भाऊ बादल याच्या मित्राच्या रूमवर तसेच सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोल्हापूर मार्गावरील एका लॉजवर नेऊन इच्छेविरुद्ध जवळीक साधून शारीरिक संबंध ठेवले आणि त्याचा व्हिडिओ केला. सूरजनं हा व्हिडिओ नातेवाईकांना शेअर करण्याची धमकी देत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. तसेच तुझा विवाह बाहेर ठरवला तर घरच्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित युवतीनं गावभाग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार सूरज शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी सूरजला अटक करून न्यायालयात हजर केलं असता चार दिवस पोलीस कोठडी सुनावली.